नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चॉकलेट मोदक बनवूया बॉर्मन बिस्किटपासून. काही बिस्किटात चॉकलेट पण असते, वरून साखर असते, गोड असतात. हा मोठा पुडा, ह्यातला आपण दोन पुडं काढून घेऊया. तर बिस्किटचा पुडा आता फोडून घेऊया, रेसिपीला सुरुवात करूया आपण. ही मोदक झटपट तयार होतात बघा, अगदी दहा मिनिटात. चवीला पण खूप टेस्टी लागते. आता मुलांना तर लय आवडणार आहे ही बिस्किट, तुम्ही एकदा करूनच बघा नक्कीच. आता कागदामध्ये सुरीनं कापून घेऊया आपण, कैचीनं कट करून घेऊया. सर्व बिस्किट काढून घ्यायची. असे एकाला एक चिटकलेली बिस्किट असते ते, असे म्हणजे बारा बिस्किट आहेत बघा, एकाला एक चिटकलेले. त्याच्या आतले आपण क्रीम काढून घ्यायची, चॉकलेट क्रीम आहे वेगळी काढून ठेवायची एका वाटीमध्ये. आपल्याला ह्या क्रीमचं टिफिन भरायचं आतमध्ये. पुढील मी सांगेलच अजून ह्याच्यात काय काय आपण घालणार आहे. आता एक पोळा मी काढून घेतला त्याचा सगळी क्रीम. आता दुसरा पोळा फोडूया. दुसऱ्यातला मी अर्धाच घेते, तर भरपूर आता बिस्किट होते ती म्हणून अर्धाच घेते मी. दीड बिस्किटचंच मी पुड्याचं बनवते. अर्धाच पोळा घेतला आणि अर्धा ठेवला आहे बघा. आता मिक्सरचे भांडं घेऊया आपण, त्याच्यात सर्व असं तुकडं करून घालायचं बिस्किटचं. क्रीम काढून ठेवले वाटीत सगळ्याची. छोटं छोटं तुकडं करून घालायचं म्हणजे बारीक होते लवकर, पावडर बनते. डायरेक्ट असं विगरणार नाही, कण राहणार, म्हणून आपण पावडर बनवून घ्यायची. मिक्सरचं झाकण लावून आपण भांड्याचं फिरवून घेऊया. अशा पद्धतीने मी पावडर करून घेतले बघा, एका बाउलमध्ये काढून ठेवले. आता त्याच भांड्यात आपण काजू बदाम थोडंसं काप घेतलेत मी, ते वाटून घेऊया आपण. त्याची पण पावडर बनवून घेतली. तर या सारणात आपल्याला ह्या चॉकलेटमध्ये मिसळायचं, क्रीममध्ये.
तर ही बिस्किट गोडच असते, जास्त काही गोड करायची गरज नाही. पण आता काजू बदाम घातल्यामुळे थोडंसं मिश्रण वाढल्यामुळे आपण थोडा गूळ वापरणार आहे. गूळ घालून केलेले चॉकलेटचे मोदक आहेत हे. तर एका मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया पावडर बनवलेली. ह्याच्यात जास्त होतं त्या छोटी वाटीत. आता चॉकलेट आणि काजू बदामचा आपण पावडर बनवून घेतली ते एकात करूया मिक्स. तर मिसळून घ्यायचं असं सगळं एकजीव करून घेऊया. जाडसर एखादा बदामचा काप असला काढून ठेवायचा. एकजीव झालं ना छान लागतं. वरून थोडासा गूळ किसून घालायचा, म्हणजे गुळाची पण चव येते याच्यात काजू बदाममध्ये. चॉकलेट तर आहेच क्रीम, पण गुळाची पण चव आली छान लागतं. आता मिसळून घेऊ आपण, एकजीव करायचा गूळ घातल्यानंतर. अगदी सोप्या पद्धतीने सहज कोणीही बनवेल असं हे मोदक आहे बघा. गणपती बाप्पासाठी आवडणारा, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं गणपती बाप्पाला मोदक आवडतात. तर हे चॉकलेट आपण बिस्किटचा पावडर बनवून घेतली ती मळून घेऊया थोडं थोडं दूध घालून. एकदम पण दूध ओतू नका, पातळ होईल मिश्रण. लागेल तसंच दूध घालायचं, जास्त दूध पण लागत नाही, एक अर्धा कपाला पण कमीच लागते. अशा पद्धतीने मी दूध घालून मळून घेतलं. थोडासा तुपात हात लावला तरी पण चालते. थोडंसं तूप घेऊन लावायचं, चकाकी येते आपल्या ह्याला पिठाला पण. ह्या एवढं दूध उरलं आहे बघा. आता आपण मोदक करायला घेऊया. मोदकाच्या साच्याला तूप लावून घ्यायचं सगळीकडं आणि असं गोल गोल मूठ वळल्यावर करायचं त्या मिश्रणची. साच्यामध्ये भरून बोटान फिरवून घ्यायचं दाबून दाबून. नंतर हे सारण भरायचं त्याच्यामध्ये थोडंसं, जास्त पण भरू नका, बाहेर येतं. जेवढं बसतं तेवढंच बस बसवायचं आणि नंतर ते चॉकलेटचा कवर लावायचा खालून. हाय ना सोपा मोदक, किती बघा किती मस्त आलाय, कलर पण छान आलाय चॉकलेट मोदक.
मुलांना तर आवडणारच आहे चॉकलेट मोदक, पण तुम्हाला सुद्धा आवडेल हा मोदक. एकदा करून बघा. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व मोदक करून घेणार आहे. तर दीड बिस्किटच्या पुड्यामध्ये माझे सात मोदक झालेत बघा. जेवढ्या साच्यात बसले, एक ठो लाचचा मोदक थोडा मोठा झाला. बरोबर सात मोदक झाले तर दीड बिस्किटमध्ये पुड्यामध्ये. अगदी सहज बनवेल, एवढं पसारा नाही काही नाही. चॉकलेट मोदक तयार आहेत. मग कसं वाटलं चाट चॉकलेट मोदक? रेसिपी आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. एक फोडून पण दाखवलं बघा, सारण कसं आतमध्ये दिसतंय छान. बाय बाय, धन्यवाद.